शेती पिकाचं नुकसान करणारे रोही अर्थात नीलगाय, हरिण, रानडुक्कर आणि इतर जे जे जंगली प्राणी शेतातील पिकांचं नुकसान करतात ते नुकसान वाचवण्यासाठी तार कंपाऊंड योजना, त्याला 90% अनुदान, फक्त 10% शेतकऱ्यांनी भरायचंय, 90% सरकार भरणार. म्हणजेच काय, 5 लाख रुपये जर त्यासाठी लागत असतील तर फक्त 50,000 रुपये शेतकऱ्यांना भरायचे, 4.5 लाख रुपये सरकार देतंय. अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालेत, प्रामुख्याने युट्यूबला आणि चांगल्या नामांकित चॅनलने ते टाकलेले आहेत. तर नेमकी ते माहिती काय देत आहेत, त्याला आधार काय आहे, त्याचा GR आहे का, कुठल्या मार्फत ती योजना चालू आहे, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. त्याच्यामध्ये काय सांगतायत, यासाठी तार कंपाऊंड गरजेचं, म्हणजेच 90% अनुदान मिळणार, पिकाचं संरक्षण मिळणार, खर्चात बचत होणार, मानसिक शांतता मिळणार, कारण की शेतकऱ्याला रात्री शेतामध्ये जावं लागणार नाही आणि तुमच्या कंपाऊंड असल्यामुळे आतून तुमचं चोरी जाणार नाही काही शेतमाल वगैरे. ठीक आहे. त्याच्यानंतरचं 2 क्विंटल काटेरी तार व 30 लोखंडी खांब यासाठी हे अनुदान आहे. दुसरं काही सांगतात डबल 3 क्विंटल काटेरी तार व 30 लोखंडी खांब यासाठी अनुदान आहे. पात्रता सांगितली त्याची, भारतीय शेतकरी असावा, वनक्षेत्रात जमीन नसावी, वन्य प्राण्यामुळे नुकसान झालेल्याला प्राधान्य आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे सातबारा, आट, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला, वन परिक्षेत्र अधिकारी यांचं प्रमाणपत्र, पासबुक, कशासाठी तर तुमचं अनुदान तुमच्या खात्यात मिळवण्यासाठी. आणि याची प्रोसेस काय आहे तर ती ऑफलाईन प्रोसेस आहे. ऑफलाईन म्हणजे काय, कसल्याही पद्धतीचा इंटरनेटवर ऑनलाईन अर्ज करायचा नाही. प्रोसेस काय आहे तर पंचायत समितीमध्ये जा, त्या ठिकाणी तालुका कृषी अधिकाऱ्याला भेटा, तिथं तो अर्ज देईल, तो अर्ज घ्या, तो भरा, नसेल भरतायत तर कोणाकडून भरून घ्या. सातबारा, आधार कार्ड आणि फोटो त्याला जोडा, अर्ज स्वीकारला जाईल तुमचा पंचायत समितीकडनं. नंतर लॉटरी लागेल आणि त्या लॉटरीमध्ये तुम्हाला सिलेक्शनचं प्रमाणपत्र किंवा सिलेक्शन झाल्यानंतरचं पुढचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. त्याच्यानंतर पुढे अशी माहिती दिली आहे, 1 ते 2 हेक्टरला 90% अनुदान, 2 ते 3 हेक्टरला 60% अनुदान, 3 ते 5 हेक्टरला 50% अनुदान आणि 5 हेक्टरपेक्षा जास्त असेल तर 40% पर्यंत अनुदान. आता अशा पद्धतीचा जो व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ नामांकित 1-1 मिलियन फॉलोअर असलेल्या लोकांनी टाकला, पर GR कुठं आहे माहिती नाही. खाली शेतकरी कमेंट्समध्ये म्हणतायत की आम्हाला पूर्णतः समजलंच नाही, एक तर माहिती द्यायची तर पूर्णतः देणार तर देऊच नका ना.
मुळामध्ये काय होतंय, शेतकरी दिवसभर शेतामध्ये राब राब राबतात, संध्याकाळी घरी येतात, लेकरं बायकं घरी असतात आणि ते शेतामध्ये परत टॉर्च घेऊन जातात. रात्रभर खोपी करून थंडी, ऊन, वारा, पाऊस, वादळ याच्यात राहतात, आपलं पीक वाचवतात. त्यांच्या यूट्यूबच्या फीडवर जेव्हा तुमच्या अशा बातम्या जातात त्यावेळेस त्याला आशेनं वाटतं की सरकार 90% अनुदान देतंय, माझं काहीतरी होईल आणि मी या जीव घेण्या त्रासातून वाचेल. आणि म्हणून ते शेतकरी उठतात, पंचायत समितीला जातात. को आहे का अर्ज? बीडीओ आणि तिथलचे अधिकारी म्हणतात कशाचा अर्ज हो, काय नेमका विषय? अहो अशी अशी योजना युट्यूबला बघितली. मग ते म्हणतात असं तर आम्हाला तर काय माहित नाही बुवा, वरती सरकारकडून आलं की तुम्हाला सांगतो. परत शेतकरी घरी येतो, परत 2-4 दिवसांनी जातो. मला जेव्हा हा विषय माहीत झाला, मला जेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या या संदर्भात फोन आले, त्यावेळेस मी बीडीओला फोन केला, मी बीडीओच्या कृषी अधिकाऱ्यांना फोन केला. ते म्हटले सर ऐसा तो कुछ नाही, असं तर काही नाहीच आहे, असं कुठला GRच नाही, असल्या पद्धतीची कुठली योजनाच चालू नाही. मी जिल्हा परिषदमध्ये फोन केला, का असं काय आहे का? बिलकुल नाही म्हणे, शासनाचा GR नाही, पंचायत समिती नाही म्हणते, जिल्हा परिषद नाही म्हणते, पंचायत समितीचे कृषी अधिकारी नाही म्हणतात, तालुका कृषी अधिकारी नाही म्हणतात, कृषी सहाय्यक अधिकारी जे गावाच्या लेवलवर ते म्हणतात आम्हाला माहित नाही, ग्रामसेवक म्हणतात आम्हाला माहित नाही. मग ही असल्या पद्धतीने काही नाहीच आहे तर मोठमोठाले युट्यूब चॅनल कशाच्या आधारे तुम्ही बातम्या देता? आणि जर बातमी देत असेल तुम्ही GR का दाखवत नाही? शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे. त्या रोही निलगाय ज्याला म्हणतो आपण, हरिण असेल, रानडुक्कर असेल, या सगळ्या जंगली प्राण्यामुळे पिकं राखता राखता नाकी नऊ आलेत त्याला. किमान त्याला आपल्याकडनं काही सहकार्य केल्या जात नसेल तर त्याच्या त्रासात तरी किमान भर टाकू नका, अशी माझी मोठमोठ्या युट्यूब चॅनलला विनंती आहे. त्या युट्यूब चॅनलचं नाव जर इथं घेतलं त्याची लय बदनामी होईल. 1 मिलियन पेक्षा जास्त फॉलोअर आहेत आणि त्याने हे तार कंपाऊंडची योजनेचा व्हिडिओ टाकलेला आहे, फक्त 12,000 व्ह्यू आलेले आहेत त्याला, आणि कमेंट्स त्याने एकदा वाचावे त्याच्यातल्या काय आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनो सजग राहा, सचेतन राहा, शाश्वत लोकांचे ओरिजिनल माहिती देणाऱ्या लोकांचेच व्हिडिओ आपण बघितले पाहिजेत, व्हिडिओची माहिती सांगणाऱ्याची विश्वासार्हता आपण बघितली पाहिजे आणि कमेंट्स खालच्या वाचल्या पाहिजेत. कमेंट्स जर पॉझिटिव्ह असतील तर व्हिडिओ पुढे बघायचा, म्हणजेच काय होतं की व्हिडिओमध्ये सत्यता असते, आणि कमेंट्स निगेटिव्ह असतील तर मग शक्यतोवर व्हिडिओ डुप्लिकेट असतो किंवा अर्धवट माहितीचा असतो. तुम्हाला काय वाटतंय लिहा कमेंट्समध्ये. अशाच नवनवीन माहितीपूर्ण विश्वासार्ह व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.